उद्घाटन कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास अन्य घडामोडी बघूया. विधान परिषदेतलं ऑनलाईन पत्ते प्रकरण असो किंवा शासनाला भिकाऱ्याची दिलेली उपमा, कृषिमंत्री manikrao kokate मुख्यमंत्री फडणवीसांपासून सगळ्यांनीच कान उघडणी केली होती. अपवाद होता फक्त अजित पवारांचा. मात्र आज अजितदादांनी मौन सोडलंय. याआधी दोन वेळा समज देऊनही इजाबिजानंतर माणिकरावांनी तिजाची वेळ आणलीच अशी उद्विग्न प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. सोमवारी किंवा मंगळवारी ajit pawar manikrao kokate चर्चा करतील आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेणार आहे. म्हणजे माणिकराव कोकाटेंवर कारवाईची टांगती तलवार अजूनही कायम आहे आणि पुढच्या आठवड्यात फैसला होणार आहे. दरम्यान माणिकराव कोकाटेंबद्दल ajit pawar नेमकं काय म्हणतायत ते बघूया.
मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली, तेव्हाही मी अ, सा त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले, तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो. अ, नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच. मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी अ, समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो.